नमस्कार, अनिता भद्रे यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी शिकवणार आहे की चहा कसं बनवतात. तर आपल्याला हे सर्व साहित्य आपल्याला चहाला लागणार आहे, एवढं साहित्य. तर हे आहे दूध, हे आहे दूध, हे आहे पाणी, हे आहे चहापत्ती आणि हे आहे साखर आणि हे आहे विलायची आणि हे आहे आलं. एवढे सगळं साहित्य आपल्याला चहा बनवायला लागणार आहे. तर आपण आता व्हिडिओ सुरू करणार आहोत. घेतलेलं आहे पातेलं. आता मी गॅस चालू करून घेते. मी 6 कप चहा करणार आहे. आता आपल्याला 3 कप पाणी आणि 3 कप दूध टाकायचं आहे आपल्याला. आता मी त्याच्यात 3 कप पाणी टाकणार आहे. मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता मी त्या पातेल्यात थोडंसं पाणी वाटलं. आता मी हे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता विलायची मी सोलत आहे. तर आता मी ही इलायची सोलून घेतली आहे, कुटून बारीक केलेली आहे. आता मी पाण्यात टाकणार आहे. आलं किसून घेणार आहे. आता मी हे आलं किसून घेतलेलं आहे, पाण्यात टाकणार आहे. मी 3 चमचे चहापत्ती टाकणार आहे. हे बघा. आता मी साखर टाकणार आहे त्या पाण्यात. 3 चमचे साखर टाकणार आहे. आता हे उकळून द्यायचं, नंतर याच्यात दूध टाकायचं. आता चहाला उकळी आलेली आहे. आता मी याच्यात दूध टाकणार आहे. आता मी 3 कप दूध टाकणार आहे. आता हे चहा उकळून द्यायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चहापत्ती आणि साखर अजून आणखीही वाढवू शकता. आता चहा उकळला आहे. आता त्याला कप आणि बशीमध्ये ओतणार आहे.
कप.
लहान मुलांनी कधीच गरम पदार्थांना हात लावायचा नाही, त्यांनी आपला हात पोळतो.
म्हणून मी मम्मीकडून ओतून घेतलं.
म्हणून मी आता मम्मीकडून ओतून घेतलं. आता चहा पूर्णपणे तयार झालेला आहे. चला आता आपण घरातल्या सगळ्यांना देऊ. खूप छान झाला आहे आपला चहा. असा चहा नक्की करून पहा. कसं काय वाटली आमची चहाची रेसिपी? चांगली वाटली ना? चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.